नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज परभणी शहरातील गोपालचार्य उद्यानात मराठवाडा मुक्ती संग्राम स्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्याचे पालकमंत्री संजयजी बनसोडे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. यावेळी खासदार संजय जाधव, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, आमदार राजेश विटेकर, प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी माजी सैनिकांच्या पत्नीचा आणि त्यांच्या नातेवाईकाचा माजी स्वातंत्र्य सैनिकाचा सत्कार करण्यात आला. यमुनाबाई रखमणराव पेंडकर ह्या जवळपास नव्वद वर्षाच्या जी आहेत आणि त्यांचे पती रुक्मणराव पेंडकर हे स्वातंत्र्य सेनानीमध्ये गोव्याच्या आंदोलनामध्ये ते लढ्यात उपस्थित होते. केंद्र सरकारकडून त्यांना पाठवण्यात आले होते. चाळीस वर्षापूर्वी ते परभणीचे जनता दलाचे सक्रिय कार्यकर्ते असून नगर उपाध्यक्ष सुद्धा ते राहिलेले आहेत. आणि त्यांच्या ह्या पत्नी यमुनाबाई रुक्मणराव पेंडकर आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त कार्यक्रमासाठी त्या गोपालचार्य उद्यानात उपस्थित होत्या. यावेळी पालकमंत्र्याच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
Sir, sir, सर, सर,
आमदार साहेब, पालकमंत्री साहेब.
अनेक महिलांनी अनन्य साधारण कामगिरी बजावली. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे हे आंदोलन सतत तेरा महिने सुरू होते. या आंदोलनात अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जोखडातून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघ राज्यात विलीन झाला. मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक व राजकीय हक्क प्राप्तीसाठी मराठवाड्यातील जनतेने जो त्याग केला तो सुवर्ण अक्षराने लिहावा असाच आहे. या त्यागाची जाणीव ठेवूनच मराठवाड्याच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व कृषीविषयक सर्वांगीण विकासाकरता सर्वांचे सहकार्य गरजेचं आहे. जनतेच्या हितासाठी राज्य शासन अनेक लोक उपयोगी योजना प्रभावीपणे राबवित आहे. विशेषतः महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व सक्षमीकरणासाठी शासनाने सुरू केलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेच्या लाभासाठी आपल्या जिल्ह्यात सुमारे चार लाख पंचावन्न हजार महिलांनी नाव नोंदणी केली आहे. यापैकी तीन लाख चोपन्न हजार पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.